लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी आता समोर आली आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा या ठिकाणी प्रतीक्षा करण्याची गरज नाही. जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता अजूनपर्यंत जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. येत्या दोन ते तीन तासामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा हप्ता जमा करण्याची या ठिकाणी तयारी सुरू झाली आहे. म्हणजेच की आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की एकत्र तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यामध्ये आता सध्या जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप सुरू झाला असून आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होईल त्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लगेच जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी तेरावा हप्ता जमा करण्यासाठी डी बी टी प्रक्रिया या ठिकाणी सुरू होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींना एकूण चाळीस ते पन्नास हजार रुपये देखील या ठिकाणी राज्य सरकार देत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता राज्य सरकार तब्बल चाळीस ते पन्नास हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करत आहे. याचा देखील तुम्हाला आता नक्कीच फायदा होऊ शकतो. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने नवीन घोषणा या ठिकाणी जाहीर केली असून आता लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस ते पन्नास हजार रुपये अशी रक्कम आता देण्यामध्ये येणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता हे चाळीस ते पन्नास हजार रुपये कसे मिळवायचे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता राज्य सरकारची देखील अर्जंट आणि महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा होत आहेत. मात्र आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला या ठिकाणी दोन कामे करावी लागणार आहेत आणि हे दोन कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होणार आहे. आता हे दोन कोणते कामे केल्यानंतर लगेच जुलै महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आता अजून दोन महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी समोर आल्या आहेत, त्या म्हणजे आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या आता एक हजार पाचशे रुपये बंद होणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र झाल्या आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना इथून पुढचा हप्ता मिळणार आहे त्या संदर्भामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार आहे या संदर्भामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती देखील बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत, म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता असेल, त्यानंतर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल, त्यानंतर एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणी आता अपात्र होणार आहेत, त्यानंतर एकूणच चाळीस ते पन्नास हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका कधी आणि किती वाजता जमा होणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच की आता जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असतील. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. मात्र आता सर्वात आधी म्हणजेच की लवकर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. आता हे दोन महत्त्वाचे कामे कोणते आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला आता शेवटपर्यंत पाहत चला. आता सर्व काय पाहणार आहोत त्यापूर्वी आता एकूण चाळीस ते पन्नास हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण पाहूयात. त्यानंतर जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी कोणते दोन कामे करायचे आहेत ते पाहूयात. त्यानंतर नेमका हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो नेमका कधीपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर सर्वात महत्त्वाच्या दोन बातम्या कोणत्या आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. सर्व काही अपडेट पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. आता सर्वात आधी काय पाहणार आहोत तर एकूणच चाळीस ते पन्नास हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपयापर्यंत या ठिकाणी अर्थसहाय्य करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकार आता या ठिकाणी कर्ज देणार आहे. आणि विशेष महत्त्वाची बाब जर पाहायला गेलं तर हे जे चाळीस हजार रुपयांचे कर्ज आहे हे तुम्ही काढल्यानंतर तुम्हाला हे परतफेड करण्याची गरज नाही. आता सर्व काय सांगत आहे लक्षपूर्वक ऐकत चला. तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही राज्य सरकारतर्फे एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज या ठिकाणी काढू शकता. कर्ज काढण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन अर्ज करू शकता. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाची आता या ठिकाणी लवकरच अंमलबजावणी होत असल्यामुळे आता लवकरच तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. मात्र चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी या ठिकाणी पात्र असाल आणि पात्र झाल्यानंतर तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आणि तुम्ही चाळीस हजार रुपयांचे कर्ज या ठिकाणी घेतल्यानंतर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो नंतर बँकेकडे दिला जाईल. म्हणजेच की जो पेर जोपर्यंत तुमचे हे चाळीस हजार रुपयांचे कर्ज परतफेड होत नाही तोपर्यंत तुमचा लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयांचा या ठिकाणी लाभ मिळवू शकता. अशा प्रकारे तुम्ही शंभर टक्के योजनेचा लाभ घेऊ शकता. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी आता कोणते दोन कामे करायचे आहेत ते आपण पाहूयात. म्हणजेच की सध्या तरी आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होत आहेत. तुमच्या देखील बँक खात्यावरती पैसे जमा झाले असतील. मात्र आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका कधी मिळणार आहे आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करावे लागतील थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम काय करायचं आहे तर तुम्हाला या ठिकाणी ई के वाय सी करायची आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे यामध्ये आता नवीन नियम आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या अंतर्गत आता तुम्हाला इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी के वाय सी करावी लागणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. पाच मिनिटांमध्ये तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. घर बसल्या मोबाईलद्वारे किंवा आधार सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. दुसरं महत्त्वाचं काम जर पाहायला गेलं तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी जर लिंक नसेल तर ते तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. म्हणजेच की दुसरं महत्त्वाचं काम काय करायचं आहे, तुम्हाला आता सर्वात अगोदर तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की हप्त्याचे जे पैसे असतात ते फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केले जात असल्यामुळे तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे करणे महत्त्वाचे आहे. हे जर दोन महत्त्वाचे कामे केले नसतील तर तात्काळ करून घ्या, कारण की हे दोन महत्त्वाचे कामे केली तर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजता मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता दोन महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी आपण पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. आता यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी काय आली आहे तर आता लाडक्या बहिणींचे एक हजार पाचशे रुपये बंद होणार अशा प्रकारची एक बातमी समोर आली आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत ते आपण पाहूयात आणि त्यानंतर या ठिकाणी एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले होते. दरम्यान गेल्या वर्षी संपन्न झालेल्या या विधानसभा निवडणुकीच्या आधी तत्कालीन महायुती सरकारने राज्यातील महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर या योजनेचा शुभारंभ केला. महत्त्वाची बाब अशी की या योजनेचा महायुती सरकारला मोठा फायदा झालेला आहे. राज्यातील महिला मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी आता भरभरून मत दिले असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. दरम्यान आता तेव्हापासूनच ही योजना आता चर्चेमध्ये आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता दिला जात आहे. आतापर्यंत या योजनेचा पात्र महिलांना एकूण बारावा हप्ता म्हणजेच की आता जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये आले आहेत. या योजनेचा बारावा हप्ता आता नुकताच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे आणि जुलै महिन्याचा देखील हप्ता आता लवकर मिळणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने लाडकी बहीण योजनेच्या बाराव्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या निधी निधी वितरणास या ठिकाणी मान्यता दिली आहे. त्यानुसार आता जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे. मात्र आता या योजनेच्या संदर्भामध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक मोठी माहिती दिली आहे. राज्यातील हजारो महिलांचा लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयांचा हप्ता आता बंद करण्यामध्ये आलेला आहे. खरे तर लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या गडबडीमध्ये सुरू करण्यामध्ये आली होती. यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या योजनेचा सर्वच महिलांना सर सरसकट लाभ या ठिकाणी देण्यामध्ये आला होता. पण आता योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली आहे आणि या पडताळणीमधून आता ज्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरत आहेत त्यांचा लाभ आता बंद केला जात आहे. अशातच आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ आता बंद करण्यामध्ये आला असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ज्या सरकारी कर्मचारी महिला आहेत अशा स-, सरकारी कर्मचारी महिलांचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी बंद करण्यामध्ये आला आहे. अशा प्रकारची ही बातमी होती. त्यानंतर आता महत्त्वाची बातमी कोणची आली आहे तर आता एकवीसशे रुपयांच्या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता ही बातमी पाहिल्यानंतर नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार ते आपण सविस्तर पाहूयात. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पेपरची आणि ताजी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांची प्रतीक्षा, घोषणांची वचनपूर्ती कधी होणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, ऐन विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचा स-, महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली होती. या योजनेवरून विरोधकांनी सरकारला कोंडीमध्ये पाडण्याचा प्रयत्न केला होता. तर आम्ही पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलो तर लाभार्थी महिलांना दर महिन्याला दोन हजार शंभर म्हणजेच की एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या सरकारने केली होती. मात्र अद्याप तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकवीसशे रुपयांचा हप्ता जमा झाला नाही. त्यामुळे आता एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आता आलेल्या माहितीनुसार म्हणजेच की न्यूज आणि मीडियाच्या आलेल्या माहितीनुसार आता जो एकवीसशे रुपयांचा हप्ता आहे या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची घोषणा या अधिवेशनामध्ये म्हणजेच की राज्याचे सध्या पावसाळी अधिवेशन सुरू झाले असून या पावसाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपयांच्या हप्त्यासंदर्भामध्ये घोषणा होऊ शकते अशी माहिती या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे एखाद्या बारेस म्हणजेच की याच पावसाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी एकवीसशे रुपयांचा मिळू शकतो अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. अशा प्रकारे या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्याची घोषणा होऊ शकते. त्यानंतर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार? तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होत आहेत. मात्र आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. पहिलं म्हणजे ई के वाय सी आणि दुसरं म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करावं लागणार आहे. हे दोन महत्त्वाचे कामे केले तर तुम्हाला कसलेच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. आता जो जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आहे तो साधारणतः अजून दहा ते पंधरा दिवसानंतर या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे, कारण की जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्यास उशीर झाला होता आणि याच कारणामुळे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता आहे. साधारणतः अजून दहा ते पंधरा दिवसानंतर जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता या ठिकाणी जमा होऊ शकतो. तर अपडेट अशा प्रकारे होती, कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.